रस्त्याचे काम ताबडतोब चालू रस्त्याच्या कामाला गती रस्त्याच्या कामाला गती.
झालंच पाहिजे. आलीच पाहिजे. आलीच पाहिजे.
Vishal Patil. आज भव्य रस्ता रोक करण्याचे निवेदन आम्ही 1 तारखेला प्रशासनाला दिले होते, परंतु 5 तारीख आज आली, 5 दिवस झाले तरीही रस्ता भरून घेतला नाही. कुंडल ते कुंडल फाटा हा तर अतिशय खड्डे भरून रस्ता झालेला आहे, तो मुरुम भरून सुरळीत करावा अशी आमची मुख्य मागणी होती. तरी याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले. त्यासाठी आज कुंडल फाटा येथे रस्ता रोक आम्ही करत आहे. नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव आपले मनोगत व्यक्त करतील.
आणि आता पावसाचं कारण सांगतात, त्यामुळे त्या कॉन्ट्रॅक्टरला काय टाका, कारण त्यांच्याकडे काम होणार नाही. आज असं माझं म्हणणं आहे की इथे जे शेजारचे शेतकरी असो किंवा तिथे जाणार येणारे माणसं असो, त्यांना भयानक त्रास जाणवत आहे. तिथं जाणारे किर्लोस्करवाडीला रेल्वे स्टेशन आहे, किर्लोस्कर कारखाना आहे, लहान मुलं जातात. पण त्या PWD office प्रशासनानं गांभीर्याने लक्ष दिलं नाही त्याच्याकडं. आणि हे काम गेले जवळजवळ 4-5 महिने चालू आहे. कुठलंही नियोजन शून्य काम चालू आहे. आणि त्या ठिकाणी रात्रीचे कामगार सुटतात किंवा रात्री रेल्वे असते, जाता येता बऱ्याच जणांचे जीव सुद्धा गेलेले आहेत. त्याला जबाबदार कोण? हे कॉन्ट्रॅक्टर आणि हे प्रशासन, PWD office हे जबाबदार आहे, कारण त्यांचं नियोजन शून्य काम असल्यामुळं हे काम रखडलेलं आहे. आणि त्यांनी आता कडेने गटार काढून बांधकाम करून पाणी जायला काढून मगच काम चालू करायला पाहिजे, नाहीतर काही सुद्धा त्याचा उपयोग नाही. म्हणून आम्ही आता इथं जवळजवळ 5-5 फूट दगडी पडले, या 4-5 फूट पाणी आहे, त्याच्याकडला अग्निशोध कार्यालय आहे, तिथं ठोंबरे वस्ती आहे, तिथं सुद्धा भयानक दगडी पडलेले आहे. त्या अधिकाऱ्याला नेऊन कुठून त्या टाकणार आहे.
बरं बापा, त्या अधिकाऱ्यांना त्याशिवाय कळणार नाही की 5-5 फूट दगडी पाडायची आणि ते काम निकृत दर्जाचं करायचं आणि माते म्हणून सांगायचं परत. यांनी माहित नाही का, जुलै महिना, ऑगस्ट महिना आहे, पावसाळा चालू आहे, हे काम उकरायला नाही पाहिजे होतं. आणि प्रशासनाने कसल्याही परिस्थितीत लवकर लवकर ते काम चालू पूर्ण करावं, नाहीतर यानंतर हिम्मत पवार बोलतो.
या ठिकाणी किर्लोस्करवाडी ते कुंडल कॅम्प हा या रस्त्यावर रस्ता रोको केला आहे. त्याचं कारण आणि त्याचा यापूर्वी वक्त्यांनी केलं. हे सुरुवातीपासून जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं म्हणण्यापेक्षा ते जिथं काम चालू आहे तिथं व्यवस्थित निर्माण झालं नाही, म्हणून त्या पद्धतीनं ते काम झालं पाहिजे आणि म्हणून ते व्हावं यासाठी हा रस्ता रोको झालेला आहे. हा रस्ता रोको करण्यामध्ये या भागातील काम करणारे मनसेचे नेते, पक्षाचे कार्यकर्ते सर्जेराव पवार पापा आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते ते या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करतो. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जी जी कामं सरकारी चालू आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने कामं चालू राहतात. जरी निकृत असलं तरी सुद्धा काम चालू राहतं. याची कारण मी सांगण्यापेक्षा सर्वांनी कारण माहीत आहे. आणि हे जे काम चालू आहे इथं संबंधित जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी भेट घेऊन जे काम करणारे अधिकारी आहेत या ठिकाणी, त्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरनी यामध्ये सुधारणा केलीच पाहिजे. न केल्यास याच्यापेक्षा चांगला उग्र आंदोलन केलं जाईल असे मी सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देतो आणि रस्त्याचं काम चांगलं होण्यासाठी सर्वांनी मदत करावी अशी मी विनंती करतो.
या रस्त्याच्या रस्ता रोको आंदोलनाच्या संदर्भात आज सगळ्यांनी सर्व पक्ष आंदोलन आज धरणे आंदोलन केलं. या आपलं बांधकाम विभाग असेल, या रस्ते महामंडळ असेल, यांना वारंवार सूचना देऊन मला वाटते काही फरक पडना झालाय. म्हणून या गावकऱ्यांनी सगळ्या रस्त्या रोकोचा आंदोलनाचा पवित्रा घेतला. पण या प्रशासनाला मला वाटतंय कुठेतरी जाग येईना झाल्या. हे काम जवळजवळ 4-5 महिने झाले चालू आहे. एक साईड पट्टी पूर्ण करायला सांगितली होती, त्यामध्ये आधी नाला करायला सांगितलं होता, म्हणजे नाला न करता डायरेक्ट यांनी काम चालू केलंय. आणि या लोकांच्या घराशेजारी पाणी साचून महिला वर्ग असलेले किर्लोस्करवाडीला जाणारा जे मार्ग आहे, कामासंदर्भात माणसं लोक बाहेर जातात रेल्वे गाडीला, याला संध्याकाळी त्यांना या चिखलामध्ये त्रास होतो. म्हणून मी या रस्ते महामंडळाचा आणि या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि या प्रशासनाला सांगतो, जोपर्यंत इथं तहसीलदार मॅडम येणार नाही त्या व प्रशासनाचा कोण प्रतिनिधी आता येणार नाही तोपर्यंत हा रस्ता रोको थांबला जाणार नाही. प्रशासनाला काय करायचं त्यांनी करावं. इथं मॅडम जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो रस्ता रोको चालू आहे, प्रशासनाला आम्ही आता नम्र पद्धतीनं आवाहन करून यांना सांगितलेले, हात जोडून विनंती केलेली, जर या PWDच्या अधिकारी आणि कंत्राटदाराला जर समजत नसेल, आता आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, नंतर आम्ही हात सोडून मनसेचं खळ आणि खट्याक काय असतं हे आम्हाला तुम्ही सांगायला लावू नका. यावेळी त्याच्यापूर्वी मनसेचं खळ खट्याक पलूसमध्ये बघितलेलं आहे आम्ही. बाबा, इथं जो पलूस तालुक्यामध्ये त्या कुंडलगाव नेहमीच क्रांती करणार गाव आहे. या पलूस तालुक्यामध्ये नुसता हाच रस्ता नाही, पलूस तालुक्यातील जेवढेही रस्ते आहेत सर्व रस्त्यांचा हा प्रॉब्लेम आहे. पलूस तालुक्यामध्ये आता दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे, ज्यांच्याकडून काम आलंय त्याला 20% कमिशनची ही खूप मोठी चर्चा आहे. त्यात अधिकाऱ्या
रस्ता रोको करण्याचं कारण हे शासन प्रशासन एवढं निर्भीड झालं आहे की आम्हाला रास्ता रोको करायला लागला या फाट्यावर येऊन. आता या प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा आणि त्या कॉन्ट्रॅक्टरांना सुद्धा थोडं थोडं उकरून तो अर्धा अर्धा किलोमीटर काम करून पूर्ण करायला पाहिजे होतं. ते काम आता पूर्ण उकरून टाकलंय, सगळं जलमय झालं.
हवालदार अधिकारी आणि PWDचे अधिकारी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने चालले आहेत आणि काम कसं करायचं, काय करायचं ते आमच्या मनसेचे अध्यक्ष, आमच्या जिल्ह्याचे मनसेचे प्रमुख, त्या सर्व नेते मंडळींनी आता सांगितलेलं आहे. मी त्या आंदोलनाकरता विवाह पाटील मग सांगितलं की आंदोलन ते जे कशासाठी करतात लोक, ते आज ह्या किर्लोस्करवाडी कुंडल रोडवर अतिशय धोकादायक रस्ता झाला आहे.
ग्रामपंचायतनं दोन्ही बाजून रस्ता चालू केला, त्यामुळे एवढा मोठा घोटाळा झाला. एक रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा त्यांनी कडव करायला पाहिजे होता आणि तो झाल्यानंतर दुसरा रस्ता तयार करायला पाहिजे होता. त्यांनी दोन्ही रस्ते एकदम चालू केल्यामुळं सगळा चिखल झाला. आज एक पाऊस उघडला सोडून द्या, पण ह्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. या ठिकाणी सर्व युवक आमचे मनसेचे तालुका अध्यक्ष Vishal Patil, आमचे बापूसाहेब पवार, त्याचबरोबर आमचे उपसरपंच हिम्मतराव पवार, त्याचबरोबर इथं राजाभाऊ आमचे घोरपडे, राजाभाऊ घोरपडे यांचं जे अतिक्रमण अतिक्रमण मी म्हणलं ते तुम्ही सकाळी राजाभाऊ घोरपडे आले, तुम्ही सांगितलं नाल्याचं काम चालू करा, तुम्ही नाला टाकताना आमचं अतिक्रमण काढा. आता ते इथं हजर आहेत आणि ते कसं नाल्याचं काम हो साहेब तुम्ही समोर तुम्ही नाल्याचं काम चालू करा. त्याच्यावर येणार ते काढायला तयार आहेत, कोणाच्या नावावर तुम्ही ओरडू नका, समजून घ्या. आणि प्रशांत पवारला सांगा किंवा नाल्याचं काम इथनं चालू करून दिली तिथं आणि त्यांचं काम टेंडर झालं पाहिजे. आमचे नेते प्रकाश लाड आणि प्रकाश लाडच्या या कोपऱ्यावर एकच झाड तिथून वड्याचं पलीकडं सगळी झाडं काढून घेतली. तुम्ही तुमचा ही JCB किंवा काय वाहतूक आणायची ती काढून द्या, ती मोठी झाड आहे काढून टाका. दुसरा की या ठिकाणी जो रोड होतो गटार कटिंग घ्या. हॅलो हॅलो आहे माझं भाषण होऊ द्या. हो दादा तुम्ही बंद करा जरा. या ठिकाणी कुंडल फाटा ST stand, आता STचे अधिकारी चार प्रश्न आमच्या बरोबर आहेत, पोलीस स्टेशनचे आमचे साहेब, हे सगळी लोक आणि कॉन्स्टेबल साहेब आमच्या सारखी बरोबर आहेत, ते काम झालं पाहिजे म्हणून. आमच्या कुंडलचे पोलीस साहेब यांनी सगळं आमच्या त्या गावासाठी चांगलं काम केलेलं आहे. त्यांचे सहकारी सगळं आम्हाला कोणाचा जरी वाईट वाटत नाही, पण आम्हाला तुम्ही रस्ता घेतलेला आहे, महत्वाचा आहे. कुंडल फाटा ते ST stand चार वर्ष करायचं नाही, तुम्ही थोडंसं सिमेंट कॉन्क्रीट करा, तो आमच्या बस स्टॉपपर्यंत पुलापर्यंत एवढं ध्यान सांगा. त्या कॉन्ट्रॅक्टरला बारीक थोडीशी 2 बोटाचा दर जाऊ दे, एवढं करा. आणि थोडीशी ही तुम्हाला मुदत देतो आम्ही, साधारणपणे तुम्ही 20-25 तारखेपर्यंत सगळं झालं पाहिजे. हा, तुम्ही मान्य करत असाल तर आम्ही आता ते जायचं तुमच्या सगळ्याला मान देऊन तिथं अधिकारी आणि सांगितलं कोण साहेब आले आणि गावातले सर्व प्रमुख आहेत, मी सर्वांच्या वतीने यांना सांगतो की आपल्या रस्त्याचं काम व्यवस्थित रूप नाही झालं परत आम्ही जीवला करून करणार. आज या ठिकाणी तुम्हाला वाटते, पण आमच्या गावातले एक नेते त्यांची माती होती, अनेक कार्यकर्ते अजून जमले नाही आणि राजकीय आम्ही करून दिलेलं नाही. माझ्या नेतृत्वाखाली आणि आमच्या विशाल पवारांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे. ही दखल व्हायरल द्या. आमची पोलीस लोक आले सकाळी तुमच्या युट्यूबवर फोटो काढून दिले. अशा पद्धतीने सर्व सरकारी अधिकाऱ्यांनी आमच्या आंदोलनाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केले, आश्वासन दिले, त्याबद्दल तुम्ही कसं वागावं अशा पद्धतीने सूचना करतो आणि आंदोलनाचा आभार त्या ठिकाणी आमचे मित्र प्रकाश लाड मानव.
मी दोन्ही बाजू गटर मारून देतो. तुम्हाला 25 तारखेपर्यंत मुदत दिल्याबद्दल धन्यवाद आहे. त्याच्या आत मी सगळं पूर्ण करून देतो. स्टँडपर्यंत मी उद्याच चालू करतो, खड्डे भरून देतो. हा.
आता सांगितलंय कॉन्ट्रॅक्टरांनी त्यापर्यंत दोन मोठे कॉन्ट्रॅक्ट करून देतो, खड्डा देतो, आपले पाच वर्ष करतो आणि 25 तारखेपर्यंत सगळं यंत्रणा जास्तीत जास्त यंत्रणा मशिनरी इथं आल्या पाहिजेत असं चालू करा. आणि आमचं कुठे रिंगवरचं काम चालू केले मोठ्या मशिनी आणून त्या आमच्या कुटुंबाचं, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. प्रकाश लाड आभार मानतील.
आज या ठिकाणी रस्ते विकास महामंडळाच्या वर्कर्सना अभावामुळे जे पब्लिकला त्रास होतोय त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी सर्जेराव पवार Vishal Patil यांची सर्व कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम रस्ता रोको आंदोलन झाला. आज आपल्याला फार मोठ्या आंदोलनाची गरज आहे. विकासा करायसंदर्भात किंवा PWचं खातं किंवा MSC बोर्डाचं खातं हे सगळं गळतल जखमेवर लाटून पिंगळून गेलेलं आहे. आज देश धर्म माणसाच्या हातामध्ये गेलेला आहे. म्हणजे आज आपल्या राज्यात जनतेने स्वातंत्र्य मिळवून देण्याचा तशा प्रकारचे जसे पद्धतीनं आपण त्रास होत आहे, आंदोलन आपण एकत्र येऊन त्याचा निषेध करून ते काम करणं गरजेचं आहे. सर्व अधिकारी शशिकांत कामगार आणि अविनाश पाटील वगैरे इथे आले. हे यांना सर्वांचे मी आभार मानतो. एवढं बोलून
आज या ठिकाणी आपण आंदोलन जे मनसेतर्फे चालू केलेलं आहे, ते बाबांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे. आता ही सुरुवात आहे, पुढे काय होईल याचं आम्ही काही सांगू शकत नाही, परंतु कुंडल ते किर्लोस्करवाडी हा विद्यार्थ्यांचा माझा
वायरिंग सांगतो, मोर्चा काय असेल तर ते इथे विशाल कोण बोलणार त्यांचं नाव सांगा, आंदोलनाबद्दल चर्चा करा, बोला.
हो,
तुम्ही इथे बसा.
रस्ता रोको करूया की तिथं. तिथंच बोलूया ना, तिथंच
रोज डी वॉटरिंग करायला लागलो आम्ही, रोज पाणी काढतो.
काय सांगताय ते वाटते करताय, केलंच नाही तिथं पाणी.
15 दिवस झाले मी बघतो, एकही मशीन नाही
काल तेवढं इंजन आणून बसवलं.
हा
रस्त्यावर, एकही मशीन नाही.
सगळे चाटून बाजूला ठेवले.
कॉन्ट्रॅक्ट लिस्ट ब्लॅक लिस्ट मध्ये टाका, ते काम बंद करा, दुसरं दुसरं काम हे करा.
काय नाव काय कॉन्ट्रॅक्टरचं?
मेहुल मेहुल
कुठला आहे मेहुल?
बरं, काम होतच नसेल तर पुढं उकरायचं
सगळं उघड दिलं की 8 दिवसात सगळं क्लिअर
होत नसलं तर का राहून द्या ना, करू नका म्हणा ते.
कशाला? काम करायचंच नव्हतं तरी डबरी मारून आमच्या दारात ठेवली कशाला?
हा
चांगला रस्ता उकरून टाकला.
8 दिवसात उघड पडलं ना, सगळं क्लिअर करून.
अहो, आमच्या घरापुढचा रस्ता खट्ट होता, तुम्ही उकरायलाच नको पाहिजे होता.
काय 8 दिवसात करताय? आता डेंग्यू वगैरे व्हायला लागलाय की सांगा, आधी ड्रेनेज लाईन करा,
तुम्हाला पावसाळा माहित होतं का नाही?
पावसाळा आहे, ऋतू आहे, ऋतू आहे माहिती आहे
आधी कॅनल बांधा कडं गटारां गटर मग करा.
पाऊस काय बिन सांगता आलाय का?
नाही, पावसाळा आहे.
हा
पावसाळा माहित आहे, जेवढंच आपलं 500 फूट उकरायचं तेवढंच करायचं. तुम्ही 2-2 किलोमीटर उकरून ठेवलं.
अहो
पण पावसाळ्यात पाऊसच पडणार ना.
साहेब, तुमच्या नियोजन चुकीचं आहे सगळं.
हो का साहेब, मी काय म्हणतोय, पाऊस यासनी बिन सांगता आलाय का?
नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, मोस्टली कामं सगळी तुमची पावसाळ्यामध्येच येतात.
पावसाळा माहित होतं का नाही यासनी?
सगळ्या कॉन्ट्रॅक्टरची मोठी कामं पावसाळा आला की कामं चालू करतात.
500 फूट उकरून तेवढं पूर्ण करून पुढं 500 फूट उकरायला पाहिजे होतं.
हा
काय नेमकं लोकांची दिशाभूल करायची?
5 किलोमीटर कशाला उकरायचं हो? तुम्ही पण सांगताय.
हा?
वरून काढून आपलं इकला असेल कुठं तर नेऊन केलं.
टाका मग परत कुठं पात्र उकरले, एक साईड आहे का आता पूर्ण? काल मिशन आणली, दोन केलं, गेली मिशन घेऊन.
थोडं थोडं करा, अर्धा अर्धा किलोमीटर करा ना, होतंय तेवढं.
आम्ही किती दिवस करायचं? दिवसातून 10 हेलपाट घालायला लागते की या रस्त्याला.
अर्धा अर्धा किलोमीटर केलं ना, अहो वेळ असू द्या, पण आम्ही काय म्हणतो माहिती आहे का, व्यवस्थित करायला पाहिजे होतं ना.
काल म्हातार गाडीवरून घसरून पडलं, ते आता दवाखान्यात आहे, त्याला कोण जबाबदार?
10 डंपर साहेब आहे नाही, 10 डंपर टाकलं की नाही ते मुजल
माणसाने त्रास करून तुम्हाला काय मिळणार आहे?
साहेब एक 8 दिवस, 8 दिवस मला टाइम द्या.
लागलाय सांगाय.
8
10 डंपर टाकलं ना
माणसाने
दिवस नाही, 4 दिवसात
मुजल
त्रास करून मिळणार काय तुम्हाला सांगा.
करणार असली करा, नाहीतर बंद करा.
आम्हाला पण काय मिळणार?
किती लागतंय मुजवाय मला सांगा.
आता इथं आता यांच्या इथं पाणी साठले मागे टाकले, काढायला पाहिजे का नाही ते सगळं?
10 डंपर काढले की त्या डबरा भरू शकत नाही, एका दिवसाचं काम आहे.
तुमच्यामुळे पुढं पाणी बंद झालं आणि तिथं बंद झालं, काय करणार
काय लागलाय सांगाय तुम्ही? पावसाळा आहे, पावसाळा आहे. आता ऊन पडले कसलं, सकाळी जरी लावून 10 डंपर दिले असतं तरी
साईडला ड्रेनच मारता येत नाही हो, पाईपलाईन सगळं पाईपलाईन आहे.
अहो घ्यायला पाहिजे ना, पर्याय व्यवस्था करायला
मुजलं असतं ते.
पाहिजे. तुम्हाला जमत सांगा, होत नाही म्हणून.
2 दिवस झाले पाऊस उघडीत आहे. काल जरी 10 डंपर आणून मुरुम टाकला असता तरी ती मुजला असतं.
नाही, तुमचे पोस्ट काय आहे? नाही नाही, हे हा? कुठले? नाही, हे कोण आहे हे? मेहुल का सब कॉन्ट्रॅक्टर आहे? सब आहे का? हा? काय नाव तुमचं? संजय. आडनाव? तुमच्या नावानं कॉन्ट्रॅक्ट आहे? प्रोजेक्ट मॅनेजर आहे तुम्ही? I card वगैरे काय आहे का तुम्हाला? I card वगैरे काय आहे का कंपनीचं? काय म्हणून आहे तुमच्या कंपनीचं I card वगैरे? आणि तुमचं आधार कार्ड पण द्या, आधार कार्ड पण द्या तुम्ही. हॅलो.
काम चुकीचं झालंय.
ए पापा.
कॉन्क्रीट रोड आहे, 2 किलोमीटर आपल्याला जीएसटी डीएसटी करावं लागते.
बसा घ्या मला.
आता कसं आहे, आता जी दिशा द्या, आता कसं आहे, आपलं जे नियोजन आहे, कसं नियोजन आहे की बाबा आमच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या नियोजन आपण पहिल्यांदा आपण पोलीस स्टेशन दिले, तहसीलदार दिले, प्रांताला दिले.